शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली, सरकारनं आश्वासनं दिली, परंतु आयुष्यात कधीच वेळेवर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. उलट राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांची चेष्टा केली. अहो, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिल्लीच्या दारावरच शेतकऱ्यांचा अमानुष छळ केला. हे काय शेतकऱ्यांप्रती प्रामाणिक राहणार? बच्चू कडूंच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्र्याला भेटायला वेळ नाही. झोपलाय का सरकार? झोपलेत का मंत्री? झोपलेत का उपमुख्यमंत्री? बर, Bacchu Kadu हे स्वतःसाठी किती मागण्या आहेत त्यांच्या? ज्या सतरा मागण्या आहेत त्याच्यात बच्चू कडूंच्या स्वतःच्या शेतातलं काम करून द्या, घराची डागडुजी करा, अजून काय किराणा भरून द्या, अशा मागण्या आहेत का? चेष्टा लावली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, कामगारांची, शेतमजुरांची. कुणाला किंमत नाही ह्या सरकार पुढं. ही आधुनिक पेशवाई आहे ह्या सरकारची. काही लोक अस्वस्थ आहेत आंदोलनात. उभ्या महाराष्ट्रातले सगळे लोक आंदोलनात जाऊन पाठिंबा देत आहेत. सगळ्या राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला sambhaji Brigade पर्यंत. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्षांनी तर सांगितलं, जर सरकारनं गांभीर्यानं नाही घेतलं तर महाराष्ट्रात गाव खेड्यापर्यंत आम्ही लोकांची जनजागृती करून आंदोलन करू, ह्या सरकारला वटणीवर आणू. सरकारला घाम येत नाही. काय कामाचे ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री, पालकमंत्री, ह्याचे मंत्री, त्याचे मंत्री, फक्त महाराष्ट्राच्या त्या सरकारच्या तिजोरीकडे यांचं लक्ष आहे. शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू करणार होते. किती टर्म झाल्या? भाजपचा मॅनिफेस्टो काढा, या राष्ट्रवादीवाल्यांचा अजित पवारांचा काढा, एकनाथ शिंदेचा सुद्धा काढा. सगळे म्हणतात आम्ही शेतकऱ्यांचीच पोर आहेत, सरकार सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. माणसं मेल्यावर तुमची कारवाई चालू होती, काय उपयोग आहे? आश्वासनाचं सरकारकडून एक लव्ह लेटर येईल, चार ओळीचं पत्र येईल. एकनाथ शिंदेची स्टाईल आहे, कितीही गंभीर घटना घडू द्या, एक समिती स्थापन करायची, समितीचे सदस्य नेमायचे, चौकशी होणार, मग प्रक्रिया जाती महिना, दोन महिने, तीन महिने. ज्या क्षणाला ती गंभीर घटना घडलेली असती किंवा आंदोलन सुरू आहे असं गृहीत धरा, संपूर्ण महाराष्ट्र गरम आहे, पेटलाय. आरक्षणाच्या मुद्द्यावर जसा पेटला होता तसा आता शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्या जरांग्याने सांगितलंय, आता मराठा ओबीसी थोडं बाजूला ठेवू, अगोदर आपल्या बापाचं बघू, जगाच्या पोशिंद्याचं. शेतकरी हे असं एक व्हर्जन आहे जे जाती धर्माच्या भिंती तोडून माणूस म्हणून जगायला शिकवतं. उगाच नाही जय जवान आणि जय किसान म्हणत. या देशात दोनच प्रामाणिक लोक आहेत, एक सीमेवरचा जवान जो देशाचं रक्षण करतोय आणि एक किसान जो जमिनीत एक धान्य गाडून हजारो धान्य उगवतो. शेतकऱ्यांनी जर नाही केला पेरा, अय नेत्यांनो काय खाणार धतोरा? काय परिस्थिती आहे. अमरावतीत बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्याचं, मंत्रिमंडळाचं, शिंदे फडणवीस पवार सरकारचं दुर्लक्ष. याच्यापेक्षा निर्दयी सरकार असू शकत नाही. मी मागाशीच म्हणलंय, महाराष्ट्रात आधुनिक पेशवाई आली त्याचं हे प्रतिबिंब आहे. कुठलंही मागण्या मागू द्या कुणीही, समाजाचे असू द्या, शेतकऱ्याचे असू द्या किंवा कर्मचाऱ्यांचे असू द्या, सरकार दुर्लक्ष करणार म्हणजे करणार. त्याच्यातली चार लोक फोडणार, आंदोलनाची वाट लावणार, याला म्हणतात सरकार. धंदा बंद करा, मागण्या मान्य करा. स्वतःसाठी कुणीही काही मागत नाही, स्वतःला काहीच नकोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, किती शेतकरी आंदोलनात आलेत पाठिंबा द्यायला, किती शेतकरी संघटना तिथं येऊन भेटून गेल्या, कुठल्या शेतकरी संघटनेनं आम्ही पाठिंबा दिलाय आणि आम्ही असं केलंय. हे कधी शेतकरी कर्जमाफी झाली की सगळे आनंदी होणार, पण त्या शेतकऱ्यांसाठी जे मरतायत, भांडतायत, झटतायत, मरतायत, त्या बच्चू कडूला रक्ताच्या उलट्या येत आहेत. सात दिवस झालं अन्न पाणी नाही पोटात, पाणी असेल समजा, अन्न त्याग केलाय. माणुसकी ठेवा, सरकारमध्ये बसलाय, माणुसकी ठेवा, सत्तेत आहे तुम्ही, एवढी पण माणुसकी घालू नका. उपोषण करणारे मेल्यानंतर श्रद्धांजलीला जाल, पण ज्यावेळेस तुम्हाला कुठं सभेला बोंबलत फिराल, हीच लोक आहेत शेतकऱ्यांची पोरं. अगोदर बाप हातात रुमणं घेऊन शेतात काम करत होता, आता त्या शेतकऱ्याचा पोरगा हातात रुमणं आणि शेतकऱ्याचा आसूड घेऊन ज्या दिवशी नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या मागे लागेल, निवडणुकीच्या काळात यांना झटके दिल ना, त्यावेळेस यांना कुठल्याही पक्षाचा पुढारी असू द्या, त्यांना त्यांची अवकात कळेल. शेतकऱ्याची पोरं पेटत नाही तो बाप कष्ट करतोय, पोरांना अजून त्याचं गांभीर्य नाही, पण ज्यांना गांभीर्य आहे ती जर सगळी एकत्र आली ना महाराष्ट्रातली, सरकार काय राज्यकारभार करणाऱ्यांना सुद्धा पाळता बही थोडे होईल. फक्त हे बिचारे सर्वसामान्य असतात आणि हे कायद्याचा धाक दाखवतात किंवा पोलिसी किंवा इतर गोष्टीचा, म्हणून म्हणून लोक प्रेमाचं आंदोलन करतात, कायदा हातात घेत नाहीत, कायद्याला प्रमाण मानून आंदोलन करतात, हे लक्षात घ्या. पण किती वर्ष वर्षानुवर्ष त्याच मागण्या मागायच्या. एखादा तरुण पोरगा आता जो वीस बावीस पंचवीस वर्षाचा आंदोलनात आंदोलक म्हणून सहभागी असेल, त्याचं वय पन्नास झालं, साठ झालं, सत्तर झालं तरी मागण्या त्याच असतील. मग चाटायचंय का ह्या सरकारला? किती डोक्यावर घ्यायचं ह्या नेत्यांना, पुढाऱ्यांना? किती पुढे पुढे करणार, यांच्या पुढे शेपट हलवणार? काहीच कामाचे नाहीत हे सगळे, टोटली निर्दयी आहेत, हे लक्षात ठेवा. चा बाप शेतकरी आहे, आसमानी सुलतानी केंद्राचं राज्याचं सगळ्यांचं आकस्मिक संकट शेतकऱ्यावर येतं. जुलमी कर लावतात, लुटतात, छळतात, पिळतात शेतकऱ्यांना, तरी सुद्धा त्यांच्या मागण्या कधीच मान्य करत नाही. त्यांचं चांगलं झालं का वाईट झालं कळत नाही. दीडशे शेतकरी मारले दिल्लीमध्ये मागच्या पाच वर्षापूर्वीच्या आंदोलनामध्ये. शेतकरी विरोधी कायदे आणले होते. त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे? ज्यांना पेशवाई माहिती, पेशवाई वाचली आहे त्यांना नक्की माहिती असेल कसं छळलं होतं त्यावेळेस. तीच परिस्थिती आहे, फक्त पद्धत बदलली ह्यांनी. तुम्ही कितीही मारा, लढा, काहीही करा, ह्यांना करायचं तेच करणार. हेच सहन करायचंय का, हा माझा प्रश्न आहे. इतकं दुर्दैवी भूमिका हे सरकार जर घेणार असेल तर अशा सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. पण ज्या मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या, बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली, भले त्यांच्या प्रहार संघटनेच्या असू द्या, आंदोलन हे लोकांचं आहे, लोकांसाठी आहे. जनआंदोलन झालं, सगळ्यांनी पाठिंबा दिला. सरकारने जर दखल नाही घेतली, आता आंदोलन सोडायची वेळ आली, आता लव्ह लेटर देतील. पण बघा, जेवढे जेवढे ह्या तीन पक्षाच्या सरकारने समित्या स्थापन केल्यात ना, अहवाल तर सोडा, याच्यावर निर्णय सुद्धा घेत नाही. तोंडाला पानं पुसण्याचाच कार्यक्रम होईल, फसवतील हे. हे फार डेंजर आहे, पण करावं लागेल. रेटा जर वाढला तर शेवटी एडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो ही घोषणा आहे आपली. त्या बळीराजासाठी शेवटपर्यंत लढत राहू, हा संभाजी ब्रिगेडच्या मावळ्याचा शब्द आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तो पटला तर जास्तीत जास्त शेअर करा, नवीन पाहत असाल सबस्क्राईब करा, पण इतका महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाठवा, प्रत्येक सोशल मीडियावर तुमच्या शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपला तुमच्या जवळच्या गावातल्या तालुक्यातल्या सगळ्यांना पाठवा. आपल्याला नुसतं बोलबच्चन नाही करायचं, वेळ पडली आपल्याला एकत्र यायचंय, त्यासाठी एकत्र येऊया, म्हणून संपर्कात राहा. जय शिवराय, जय बळीराजा.
इडापिडा टळो आणि बळीचं राज्य नक्की येवो यासाठी लढूया.